दुपारच्या वेळेस मुलगा रविराज जेवण घेऊन शेतात पोचला असता त्याला वडील बेशुद्ध अवस्थेत दिसले. नेमके काय घडले त्याच्यासोबत हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर येथील वन विभागातील सेवानिवृत्त भीमराज तोडमल वय वर्ष 67 हे 9 ऑक्टोबर रोजी सकाळी दुसडी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या शेतात सकाळी कांद्याला पाणी देण्यासाठी गेले होते. पिकाला पाणी देत असताना विजेच्या तारेला हात लागल्याने त्यांना जोराचा विजेचा धक्का बसला आणि ते बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर कोसळले. दरम्यान दुपारच्या वेळेस त्यांचा मुलगा रविराज शेतावर पोहोचला. पप्पा मी जेवण घेऊन आलोय, चला लवकर, किती काम करता, या लवकर दोघी जेवण करू, मला खूप भूक लागलीय, असे म्हणत तो वडिलांना जोरजोराने आवाज देऊ लागला. मात्र वडिलांकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने तो वडिलांच्या जवळ गेला तेव्हा वडील त्याला बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसले. तेव्हा कुटुंबीयांना त्याने ही माहिती दिली असता तातडीने रुग्णवाहिका बोलवून त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. घरातील कर्ता पुरुष गेल्याने भीमराज यांच्या कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.